नमस्कार. काव्यावर जीवापाड प्रेम असणाऱ्या जीवाला आता काव्यापेक्षा नंदिनी खूपच जवळची वाटू लागलेली असते. नंदिनी सहजपणे आपल्याला उपलब्ध आहे, आपल्यासाठी जे काही आहे ते करायला तयार आहे. हे सगळं असूनही आपण तिला काडी मात्र किंमत देत नव्हतो, याची आता जीवाला खूपच खंत वाटत असते. आणि जीवा शेवटी स्वतःशी बोलत असतो, मला आता नंदिनीला जपलं पाहिजे, कारण नंदिनीसारखी बायको मिळणं म्हणजे भाग्याचं लक्षण आहे, असं आता जीवा स्वतःशी बोलत असतो. कारण नंदिनी जीवाची ज्या प्रकारे काळजी घेत असते ते पाहून जीवाला खूपच बरं वाटत असतं. इकडे आपण पाहतोय आता नंदिनीच्या मनात मात्र वेगळं असतं. नंदिनी स्वतःशी बोलत असते, मी तर आधी जीवासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न केला, पण जीवांना ते अजिबात आवडलं नाही. प्रत्येक वेळी जीवांना मी काहीतरी सरप्राईज देण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेला जीवा अक्षरशः माझ्या अंगावर धावून आले, मला नको नको ते बोलले, माझ्या मनाला दुखवलं. मी त्यांच्यासाठी काय नाही करायचं ठरवलं, सगळं करायचं ठरवलं, पण शेवटी त्यांनी ज्या पद्धतीने मला ट्रीट केलं त्यावरून हेच सिद्ध आहे की येत्या काळामध्ये पुन्हा कधी मला त्यांना कोणतंही सरप्राईज द्यायचं नाही आहे. आता मात्र मला माझं पूर्ण आयुष्य किंवा पूर्ण लाईफ मला आता थेट माझ्या आनंद निवासामध्ये घालवायची आहे, लोकांच्या प्रश्नांना घेऊनच चालायचं आहे. आणि अशातच आता नंदिनी आपलं काम करत असते, पण जीवा मात्र आता नंदिनीच्या हळूहळू जवळ येऊ लागलेला असतो. त्यासाठी तो कधी रिक्षावाला तर कधी कॅबवाला बनतो. जीवा आता नंदिनीच्या मागे मागे असतो, याची चाहूल नंदिनीला लागलेली असते. आणि एकेकाळी नंदिनी थांबून बोलत असते, अहो जीवा, काय चाललंय तुमचं? फिल्मी स्टाईलने माझ्या मागे मागे येण्याचा प्रयत्न करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यावर जीवा म्हणत असतो, का का होणार नाही उपयोग? जर पिक्चरमध्ये उपयोग होऊ शकतो तर रिअल लाईफमध्ये तर आणखी व्हायला पाहिजे ना, कारण रिअल लाईफमधली जी गर्लफ्रेंड असते किंवा जी बायको असते ती तर रिअल असते ना. आणि अशातच आता जीवा असं बोलल्यावर नंदिनी स्वतःशी बोलत असते, अच्छा म्हणजे जीवा मला आपली बायको मानतायत तर. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, काय कसला विचार करतेस, बायको आहेस ना तू माझी, नवरा आहे ना मी तुझा, मग तुझ्या मागे नाही येणार तर त्या ह्याच्या मागे जाणार का? असं म्हटल्यावर आता नंदिनी म्हणत असते, तुम्हाला मिसेस के असं म्हणायचं आहे का? त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, जाऊ दे ग, सोडतो विषय, प्रत्येक वेळेला मिसेस के मिसेस के करतेस ना, ते अक्षरशः माझ्या डोक्यात जातं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, का हो, का डोक्यात जातं तुमच्या? तुमची तर ती जवळची मैत्रीण होती, गर्लफ्रेंड होती, बहुतेक येत्या काळामध्ये तुमची बायकोसुद्धा झाली असती. त्यावर आता जीवा म्हणत असतो, नाही या गर्लफ्रेंड तोपर्यंत ठीक होतं, पण आत्ता कळतंय ती बायको होऊन चालली नसती मला, कारण तुझ्यासारखी बायको मिळणं म्हणजे खरंच भाग्य लक्षण आहे माझं.
आणि अशातच आता शेवटी नंदिनी पुढे हेही बोलत असते, तुम्ही काहीही बोला पण मला आता तुमच्या बोलण्याने काहीच फरक पडणार नाहीये आणि मी त्यात कोणताच बदल करणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता शेवटी नंदिनीच्या समोर असलेला जीवा म्हणत असतो, बघतो ना मीही मागे हटणाऱ्यातला नाहीये. असं बोलून आता फायनली नंदिनीला शेवटी जीवाने एक फायनल म्हटलेलं असतं, बघ येत्या 24 तासामध्ये नाही तुला माझ्या मनातलं ओळखायला शिकवलं तर नावाचा जीवा नाही. आणि अशातच आता जीवा थेट आतमध्ये निघून जातो. इकडे आपण पाहतोय काव्या आणि हा जो पार्थ आहे हे एकमेकांशी बोलत नसतात, पण काव्या मात्र पार्थच्या जवळ जाऊन खुसपट्या करण्याचा प्रयत्न करते. आता हे पार्थच्या लक्षात आलेलं असतं. आता पार्थ स्वतःशी बोलत असतो, किती तुमच्या मागे मागे केलं मी आत्तापर्यंत, पण प्रत्येक वेळेला तुम्ही मला फाट्यावर पाडलं, पण या वेळेला नाही हा, या वेळेला तुम्हाला माझ्या मागे यावंच लागेल, कारण मी आता नमतं घेणारच नाहीये. तुम्हालाही कळू दे ना, मागे मागे येऊन नमतं घेल्यावर किती काय वाटतं ते. आणि अशातच आता शेवटी ठरल्याप्रमाणे काव्या पार्थच्या जवळ आलेली असते आणि ती हळूच बोलते, का हो पार्थ, काय चाललंय तुमचं? हल्ली तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये. त्यावर मात्र पार्थ काव्याकडे फक्त आता डोळे वर करून पाहतो. आता अशा पाहण्याला लगेचच काव्या म्हणत असते, ऐसे नजरे ना मिलाओ हमसे, प्यार हो जाएगा. हे वाक्य ऐकल्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय हिंदी? हिंदीमध्ये मला प्रपोज करायचा प्रयत्न करताय का? माझ्यावर डोरे मारण्याचा प्रयत्न करताय का? त्यावर आता काव्या म्हणत असते, काहीही गैरसमज करून घेऊ नका, मी फक्त एक लाईन काय म्हटली, लगेचच आता डुल्लू झालात का माझ्यावर? त्यावर आता शेवटी काव्याला पार्थ म्हणत असतो, हे बघा काव्या, तुम्ही किती प्रयत्न करा पण मला कळून चुकलं आहे, आपल्या दोघांमध्ये समेट होऊ शकत नाही. त्यावर आता काव्या म्हणत असते, ते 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 थोडणारे तुम्ही कोण? समेट होणार नाही म्हणून फक्त बोलून होत नसतं, समेट होण्यासाठी दोन व्यक्ती जवळ येणं गरजेचे असतात. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अच्छा, जवळ येणं गरजेचे असतात तर तुम्हाला हे म्हणायचं आहे का आपण खूपच जवळ यायला पाहिजे? त्यावर काव्या म्हणत असते, अच्छा तुम्ही असं म्हणताय का, म्हणजे जवळ, खूपच जवळ. त्यावर लगेचच आता काव्या पार्थला म्हणत असते, बस करा हो, इतकाही जवळ यायचं काही गरज नाही आहे. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नाही ना, नाही कशी गरज, मलाही वाटतं माझ्या बायकोबरोबर चार शब्द बोलावे, प्रेमाने तिला जवळ घ्यावं, तिचे काही वाक्य समजून घ्यावे. आणि अशातच आता शेवटी पार्थ हा नंदिनीच्या लहान बहिणीकडे एकटक पाहत असतो आणि त्याच वेळेला काव्या आता हळूहळू का होईना पण पार्थमध्ये हरवायला लागलेली असते.
अशातच आता इकडे नंदिनी आनंद निवासवरून घरी आल्यावर लगेचच आता ती कपडे बदलत असताना तिथे आलेला जीवा लगेचच बोलत असतो, I am so sorry, चुकून मी आत शिरलो, मला माहितीच नव्हतं की तू आतमध्ये आहेस. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, असं कसं माहिती नव्हतं? तुम्ही मला मगाशी आत येताना पाहिलं, तुम्हाला माहिती आहे ही माझी चेंजिंगची वेळ आहे. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, काय प्रॉब्लेम आहे ग, आपण दोघं नवरा बायको आहोत, मग एवढं तर चालतंच ना. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, अच्छा, म्हणजे ज्या वेळेला तुमचं काही असेल त्यावेळेला तुम्ही मला नवरा बायको करणार तर, आणि त्या दिवशी मी तुम्हाला चांगलं ते बनवून दिलं, किती सुनावलं तुम्ही मला हो, त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही की आपण नवरा बायको आहोत. त्यावर आता जीवा म्हणत असतो, I am so sorry Nandini, जाऊ दे ना तो विषय, अगं त्याच विषयाला धरून बसणार आहेस का? बघ ना, आपण जरा काहीतरी वेगळं करण्याचा विचार केला ना तर दमदार होईल. त्यावर मात्र आता थेट नंदिनी बोलू लागते, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, मला फक्त एकच कळलं पाहिजे की तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही. आणि अशातच आता शेवटी काहीही झालेलं नसतानाही जीवा नंदिनीला I am so sorry म्हणतो आणि तेवढ्यात नंदिनी म्हणत असते, आता कसं तुम्ही मला सॉरी म्हणालात तसंच मला कायमस्वरूपी तुमच्या तोंडून सॉरी ऐकायचं आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, म्हणजे माझी चूक झालेली नसतानाही मी माफी मागायची का? त्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, हो हो हो, चूक नसतानाही तुम्हीच माफी मागायची. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, जर माझ्या माफी मागण्याने तुला आनंद होत असेल ना तर मात्र मी सतत तुझी माफी मागायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट जीवा पुढे काहीच बोलत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.